नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे दत्त जयंतीचे महत्त्व. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तात्रेय जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्तात्रेयांची मनोभावे नामजपाची उपासना केल्यास दत्ततत्वांचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहायता होते. प्रतिवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी दत्त जयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आनंदाच्या वातावरणात केला जाणाऱ्या या उत्सवात काही ठिकाणी जन्मोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. बघा, काही ठिकाणी या निमित्ताने दत्तात्रेयांचे आयोजन करण्यात येते. असंख्य भक्तगण दत्तात्रेय जयंती निमित्त गुरुचरित्राचे पारायण करतात. यावरून दत्त जयंतीचे अनन्यसाधारण महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, दत्त जयंतीचे महत्त्व तसेच या निमित्ताने दत्तजन्माचा इतिहास, दत्तांचा परिवार आणि त्यांचा भावार्थ, दत्तात्रेयांचे अवतार, अतृप्त पूर्वजांच्या त्रासापासून रक्षण होण्यासाठी दत्त उपासनेचे महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. भजन, पूजन आणि विशेष करून कीर्तन वगैरे भक्तीचे प्रकार प्रचारात आहेत. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबावाडीचा गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. तामिळनाडूमध्येही दत्त जयंतीची प्रथा आहे. दत्त जयंती या दिवशी काही ठिकाणी दत्तयाग केला जातो. दत्तयाग म्हणजे काय? यामध्ये पवमान पंचसुक्ताच्या आवृत्त्या, जप आणि त्यांच्या दशांशाने किंवा तृतीयांशाने घृत, तूप आणि तीळ यांनी हवन करतात. दत्तयागांसाठी केल्या जाणाऱ्या जपाची संख्या निश्चित नाही. स्थानिक पुरोहितांच्या समादेशानुसार जप आणि हवन केले जाते. आता बघा, दत्त जयंती उत्सव भावपूर्ण होण्यासाठी काय करावे? बघा, स्त्रियांनी नऊवारी साडी आणि पुरुषांनी सदरा, धोतर, पायजामा अशी सात्विक वस्त्रे परिधान करून उत्सवात सहभागी व्हावे. आणि विद्यार्थ्यांसाठी म्हणजे मुलांसाठी श्री दत्तात्रेय कवच पठण करावे, दत्तात्रेयांचे नामस्मरण करावे.
उत्सवाच्या ठिकाणी कर्णकर्कश संगीत लावणे, विद्युत रोषणाईचा झगमगाट यांसारख्या रजतम निर्माण करणाऱ्या कृती करू नयेत. दत्त जयंतीच्या मिरवणुकीत टाळ, मृदुंग अशी सात्विक वाद्ये वापरावीत. बघा, वृक्ष, गाय, श्वान. दत्तात्रेयांच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्तात्रेयांचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद. गाय आणि कुत्रे ही एक प्रकारचे दत्तात्रेयांचे अस्त्रेही आहेत. गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण करतात. दत्तात्रेयांच्या खांद्याला एक झोळी असते. तिचा भावार्थ याप्रमाणे आहे. झोळी हे मधुमक्षीचे म्हणजे मधमाशीचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवितात, तसे दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतो. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अह लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अह नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे. कमंडलू आणि दंड या वस्तू संन्याशांच्या समवेत असतात. संन्यासी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्यामागचे प्रतीक आहे, कारण कमंडलू हेच त्यांचे ऐहिक धन आहे. त्रिशूळ. त्रिमूर्ती रूपातील महेशांच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवांच्या हातातील त्रिशूळ यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्ती रूपातील महेशांच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाहीत. याचे कारण म्हणजे शृंग वाजवायला दत्तात्रेयाकडे मोकळा हात नाही. बघा, दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले आणि पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू झा असावे अशी शिकवण घेतली. तसेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगुर आहे अशी शिकवण अग्नीच्या ज्वालेपासून घेतली. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वराचे अस्तित्व पाहण्यासाठी म्हणून दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले. बघा, दत्तात्रेयांचे अवतार. पहिला अवतार आहे श्रीपाद श्री वल्लभ, दुसरा श्री नृसिंह सरस्वती, तिसरा श्री माणिक प्रभू, चौथा श्री स्वामी समर्थ, पाचवा श्री साईबाबा, सहावा श्री भालचंद्र महाराज. बघा, श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तात्रेयांचा पहिला अवतार. यांनी पंधराव्या शतकात महाराष्ट्रात दत्तोपासना सुरू केली. श्री नृसिंह सरस्वती हा दत्तात्रेयांचा दुसरा अवतार. बघा, दत्तात्रेयांचे सोळा अक्षरशात्मक अवतार. योगीराज, अत्रिवर्धन, दत्तात्रेय, कालाग्निशमन, योगीजनवल्लभ, लीलाविशंभर, सिद्धराज, ज्ञानसागर, विशंभर, मायामुक्त, श्रीमायामुक्त, आदिगुरु, शिवरूप, देवदेव, दिगंबर, कृष्ण श्याम कमलनयन हे दत्तात्रेयांचे सोळा अवतार अक्षरशात्मक होते. बघा, अतृप्त पूर्वजांच्या त्रासापासून रक्षण होण्यासाठी श्री गुरुदेव दत्त हा नामजप करा. हल्लीच्या काळी पूर्वीप्रमाणे कोणी कुटुंबातील मृत्यू व्यक्तीचे श्राद्धपक्ष करीत नाही, तसेच साधनाही करीत नसल्याने बहुतेक सर्वांनाच पूर्वजांच्या लिंगदेहामुळे त्रास होतो. पूर्वजांमुळे त्रास होण्याची शक्यता आहे किंवा त्रास होत आहे हे उन्नतच सांगू शकता. तसे सांगणारे उन्नत न भेटल्यास पुढे दिल्याप्रमाणे काही तऱ्हेचे त्रास पूर्वजांमुळे होतात. बघा, समजावे विवाह न होणे, विवाह झाल्यास पतीपत्नीचे न जुळणे, जुळल्यास गर्भधारणा न होणे. बघा, गर्भधारणा झाल्यास गर्भपात होणे, गर्भपात न झाल्यास मूल वेळेआधी जन्मणे, मतिमंद किंवा विकलांग अपत्य होणे, अपत्य बालपणातच मृत्युमुखी पडणे वगैरे, दारिद्र्य, शारीरिक आजार अशीही लक्षणे असू शकतात. बघा, दत्त पूर्वजांना गती देतो आणि त्यांच्या त्यांचा उद्धार करतो. त्यामुळे दत्तात्रेयांच्या उपासनेमुळे व्यक्तीला होणारा पूर्वजांचा त्रास शून्य होतो. अतृप्त पूर्वजांच्या त्रासापासून रक्षण होण्यासाठी श्री गुरुदेव दत्त हा नामजप करा. बघा, त्रासाच्या तीव्रतेनुसार प्रतिदिन एक ते सहा तास करावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.